कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. संग्रामपूर तालुक्यातील वानखेड ग्रामपंचायत कार्यक्षेत्रामध्ये विविध विकास कामासंदर्भात आणि दैनंदिन साफसफाई संदर्भामध्ये संग्रामपूर पंचायत समिती गटविकास अधिकारी यांच्यासह संबंधित ग्रामसेवकाचे दुर्लक्ष होत असल्यानं ग्रामस्थांमध्ये मोठा तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. वानखेड या ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक ग्रामपंचायत कार्यालयामध्ये केव्हा, कोणत्या दिवशी, कोणत्या वेळेला उपस्थित राहतात किंवा नाही, ग्रामसेवक मुख्यालयाच्या ठिकाणी राहतात की बाहेरगावाहून ये जा करतात, ग्रामसेवक ग्रामस्थांना कार्यालयामध्ये कोणत्या वेळेला कार्यालयीन कामकाजासाठी भेट देतात, असे अनेक प्रश्न उपस्थित होऊन गावातील सार्वजनिक ठिकाणच्या गटारी यांची साफसफाई वेळेवर आणि नियमित होत नसल्यानं येथील तीर्थक्षेत्र जगदंबा देवी संस्थान वानखेड मंदिराजवळील मुख्य रस्ता गटार घाणीने, कचऱ्याने तुडुंब भरल्यानं दुर्गंधी येत असल्यानं भाविकांसह ग्रामस्थांमध्ये संताप व्यक्त करण्यात येत आहे. Savdhan Hindusthan News करिता प्रतिनिधी स्वप्नील देशमुख, वानखेड. Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार.